एक सोबत मी नऊ ब्लाऊजांची कटिंग करून घेतलेली आहे आणि ते नऊचे नऊ ब्लाऊज आता माझे शिवून इथं तयार झालेले आहे.
रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांची. तर आज मी तुम्हाला बघा जी आता मागच्या एक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं, जी ऑर्डर माझ्याकडे आलेली होती ती फायनली माझी कंप्लीट झालेली आहे, जी की ह्या नऊवारी साडीवाली नवरीची. ठीक आहे, तर आता त्यानंतर जस्ट लगेचच माझ्याकडे अजून दुसरी ऑर्डर आहे नवरीची, ती मी दाखवते तुम्हाला. हे बघा, त्या नवरीचे एवढे ब्लाऊज आहेत. तर ह्या नवरीची म्हणजे ही दुसरी नवरीची ऑर्डर आहे, तर हिचे देखील आता आठ ब्लाऊज आहेत, बघू शकता. हे त्यांचे अस्तर वगैरे मी आणून ठेवलेले आहेत, कारण हे ब्लाऊज देखील मला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंग पर्यंत मला हे ब्लाऊज द्यायचे आहेत. आणि आजची आहे तुमची वीस तारीख, तर मला हे संपूर्ण ब्लाऊज नवरीचे महिन्याच्या एंडिंग पर्यंत करायचे आहेत. त्यानंतर अजून माझ्याकडे दुसऱ्या कस्टमरचे भरपूर असे ब्लाऊज आहेत आणि त्या ब्लाऊजची तारीख म्हणजे त्या कस्टमरला मी लग्नाची तारीख विचारून घेतली आता की नेमकं तुम्हाला हे ब्लाऊज केव्हा लागणार आहे, तर त्याने मला सांगितलं की सव्वीस सत्तावीस त्यांच्याकडे लग्नाची तारीख आहे, म्हणजे मला हे ब्लाऊज पंचवीस पर्यंत कंप्लीट करायचे आहेत. हे म्हणजे कोणते ते दाखवते बघा. हे वाला एक ब्लाऊज आहे, हे वाला एक ब्लाऊज आहे, हा जो कापड आहे तो त्याच ब्लाऊज मधला आहे, लॉंग स्लीव्ह करायचे आहेत म्हणून एक्स्ट्रा आणलेला आहे. परत हे एक ब्लाऊज पीस आहे, त्यानंतर हे एक ब्लाऊज पीस आहे. म्हणजे किती ब्लाऊज आहे ते एक दोन तीन चार, चार झाले. हे पाचवं ब्लाऊज आहे, हे सहावं ब्लाऊज आहे, हे सातवं ब्लाऊज आहे, हे आठवं ब्लाऊज आहे, हे नववं ब्लाऊज आहे. ओके, आता हे अस्तर आहेत ब्लाऊजांचे, बाकी अस्तर आहेत, बाकी अस्तर अजून मला आणावे लागतील. हे नऊ ब्लाऊज मला पंचवीस तारखेपर्यंत कंप्लीट करायचे आहेत, म्हणजे पाच दिवसात.
तर हे पहा, आता मी इथं मापाचं जे ब्लाऊज आहे कस्टमरचे ते घेतलेलं आहे आणि मी एक सोबतच तुम्हाला नऊ ब्लाऊजांची कटिंग करून इथं दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक अस्तर घेतलेला आहे आणि मापाच्या ब्लाऊजवरून मी इथं लगेचच मापं मोजून घेते. तसं माझ्या कस्टमरचे माप मी लिहूनच ठेवते, पण आता सध्या इथं ब्लाऊज माझ्याकडे अवेलेबल आहे, तर मी ब्लाऊजवरून लगेच माप इथं घेते. तर हे जे ब्लाऊज मी कटिंग करून तुम्हाला दाखवते हे ब्लाऊज चाळीस मापाचे आहेत. चाळीसची छाती तसंच चौतीसचं कमर आहे, शॉर्ट बाही पाच इंचाची आहे, लॉंग स्लीव्ज आहे दहा इंचाची. ठीक आहे, तुम्ही अशा पद्धतीने सर्व जे मापं हे होते ते मी घेतलेले आहेत. इथं मी उंची प्लस एक इंच घेतलेला आहे, पंधरा इंच तयार उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. तर मी सोळावर मार्किंग केली. शोल्डर मी साडेपाच घेतलेला आहे, मुंडा सहाचा घेतलेला आहे.
आणि अशा पद्धतीने मी मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर ह्या कस्टमरचे ब्लाऊज फोर टक्सचे असतात. सर्वच ब्लाऊज मला फोर टक्समध्ये शिवून घ्यायचे आहेत. तर खूप सिंपल आहेत, फटाफट मी एक सोबत कटिंग करेल आणि स्टिचिंगला देखील मला म्हणजे मी लवकर लवकर शिवून घेणार आहे, कारण यांना कसं आहे पॅटर्न वगैरे नाही आहे की आपल्याला दोन पार्ट करून आपल्याला त्यांची स्टिचिंग करायची, पण टक्स मात्र तेवढे घ्यायचे आहेत. फ्रंट पार्टमध्ये उंची प्लस दीड इंच घ्यायचं असतं, बॅक पार्टहून अर्धा इंच आणि पूर्ण उंचीमध्ये दीड इंच. साईडला आपण मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्राचं घेतलेला आहे. मुंड्याचा आकार असं वरूनच द्यायचा आहे बॅक मुंड्याप्रमाणे. फ्रंट साठी आपण गळ्याची मार्किंग करून घेतोय. गळ्यात तुम्ही उंचीला जेवढं घेत असणार तेवढं घेऊ शकता. मी संपूर्ण ब्लाउजांचे गळे सारखेच घेणार आहे पुढचे. मागे तुम्ही बघू शकता मी बॅक पार्टवरती कुठलेच गळ्याची मार्किंग केलेली नाही आहे, कारण मी प्रत्येक ब्लाऊजच्या गळ्याचा आकार वेगळा देणार आहे. जेव्हा मी स्टिचिंग करायला घेईल तेव्हा मी वेगळे आकार देईल. आता फोर टक्स मी इथं मार्किंग करून घेते. तर टक्स मार्किंग कर करण्याची माझी खूप सोपी पद्धत, मी खालच्या बाजूने सुरुवात करत असते. जेव्हा उंची ब्लाऊजची जास्त असते मग टक्स पॉईंट आपला खूपच वर जात असतो, तर मग खालच्या बाजूने आपण टक्स घ्यायला सुरुवात केली का बरोबर आपल्याला टक्स मिळत असतात. चारही टक्स माझे मार्किंग करून झाले. आता ह्या एक अस्तरवरती मी फक्त बॅक आणि फ्रंटची मार्किंग केली. संपूर्ण अस्तर मी आता एकावर एक ठेवून घेते. बाकीचे मला तागेतले अस्तर मिळाले नाही तर मी वीसवाले जे अस्तर असतात ते देखील आणलेले आहेत आणि बाकीचे ताग्यातले अस्तर आहेत. तर मी संपूर्ण अस्तर एकावर एक असे लावून घेतले आणि त्यांच्यावर आता हे मार्किंग केलेलं पार्ट मी असं लावून घेते व्यवस्थित. ठीक आहे, आता हे लावल्यानंतर मी छानपैकी त्यांना असं सेट करून घेतलेलं आहे. आपलं एक पण अस्तर असं खालीवर राहायला नको याची मी काळजी घेते इथं, कारण मी एक सोबत जर नऊ ब्लाऊज कटिंग करते तर मग एका एखादं आपलं अस्तर जर कमी जास्त राहून गेलं तर मग कमी होईल आपल्याला पार्ट, तर असं व्हायला नको ह्यासाठी मी पिना लावून घेतल्या आणि आता मी इथं बॅक पार्टची कटिंग करून घेते. तर बघू शकता तुम्ही एक सोबत मी एवढे अस्तर घेतलेले आहेत. ठीक आहे, नऊचे नऊ अस्तर मी इथं कटिंगला घेतलेले आहेत आणि आता यांना मी जसं मार्किंग केलेलं आहे तशीच मी इथं कटिंग करून घेते छानपैकी. आता ही जी माझी कात्री आहे ही देखील नवी आहे आणि मोठी आहे, तर जी रेग्युलर मी यूज करते त्याहून हिचा एक नंबर मोठा आहे. म्हणजे जास्तीचे जेव्हा मला blouse cutting करायचे असतात तेव्हा मी ह्या कात्रीचा वापर करत असते. जी रेग्युलरवाली आहे माझी त्याच्याने एवढे जास्तीचे ब्लाऊज पीस जे असतात ते कटिंग होत नाही. आता इथं मी उंची चेक करून घेतली, उंची प्लस एक इंच कुठपर्यंत येते आणि एक्स्ट्राचं पार्ट मी तेवढा कटिंग करून संपूर्ण ब्लाऊज खालच्या बाजूने सारखे आपले झालेले आहेत, बघू शकता.
ओके, आता आपले बॅक कटिंग झाले. आता फ्रंटसाठी बघा, प्रत्येक ब्लाऊजचा जो आहे अस्तरचा पण हा कमी जास्त असतो थोडाफार, किंवा घडी देखील कमी जास्त झालेली असते. तर मी संपूर्ण ब्लाऊज पीसांचे अस्तरांचे काठाशी काठ मॅच करते आणि व्यवस्थित अशा पिना लावून हे देखील पार्ट मी सेट करून घेते की जेणेकरून आपले फ्रंट पार्टचे सर्वच पार्ट सारखे कटिंग व्हायला हवे. आणि टक्सची मार्किंग एकाच पार्टवरती आहे, तर मी स्टिचिंग करत असताना लगेचच तेव्हाचे तेव्हा मी टक्स मार्किंग करून घेत असते, नेहमीची सवयच आहे. तर एक सोबत तर माझे नऊचे नऊ अस्तर कटिंग झाले. आता आहे बाही कटिंगचा प्रश्न. वीसवाल्या अस्तरमध्ये बाहीला अजिबात कापड शिल्लक राहिलेला नाही आहे. जे ताग्यातले अस्तर आहेत त्यांच्यामध्ये लॉंग स्लीव्ज आपल्याला करायचे आहेत. बघू शकता आता मी तुम्हाला दाखवते अस्तर किती आहे. तर एवढंसं छोटंसं अस्तर शिल्लक आहे इथं. आता याच्यात आपली बाही बसणारच नाही. तर मला हे पर्पलवाले जे अस्तर आहे ते मी अजून एक वे वेगळं घेतलेलं आहे एक्स्ट्रा, की जेणेकरून मला त्यामध्ये स्लीव्ज कटिंग करता येतील. आता इथे मी तुम्हाला लॉंग स्लीव्ज सांगते. दहा इंचाची घडी आपली कशी बसणार आहे, कारण सतराचा म्हणजे चौतीसचा पन्ह्यावाला आपले हे अस्तर आहे डबलमध्ये सतरा इंच, तर त्याची घडी आपली दहाची होत नाही आहे. तर मी अशी अर्धवट घडी घालत बरोबर दहाची घडी केली आणि फक्त आणि फक्त एकच आकार मी इथं बाहीचा देऊन घेतलेला आहे. बघू शकता खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच. आता जे काही हे कापड उरलेले आहेत त्यांच्यामध्ये आपण बाहीसाठी जॉईंट कट करणार आहे. बघू शकता एवढा जोड आपल्याला एका बाजूला द्यावा लागणार आहे. तर माझी पद्धत अशी आहे blouse cutting करण्याची किंवा बाही कटिंगसाठी देखील मी जर जॉईंट द्यायचा असतो मला अस्तरला तर मी एकाच बाजूला जॉईंट दे देते, म्हणजे की आपलं काम बी फटाफट होत असतात. एका बाजूला जॉईंट देऊन झाला का मग लगेचच आपण त्यांना ब्लाऊजवर कटिंग पण करू शकतो. तर आता हा जो काही कापड आहे तो मी बरोबर जेवढा आपला मार्जिनमध्ये जाईल असा मी एकावर एक थोडासा ठेवून घेतलेला आहे आणि पिना लावत दुसऱ्या बाजूला पलटवत आता आपण त्याला आकाराने कटिंग करून घेणार. तर मी तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये संपूर्ण ब्लाउजांची कटिंग दाखवलेली आहे आणि त्यासोबत ब्लाउज तयार झाल्यानंतर कसे दिसत आहे हे पण तुम्हाला पुढे बघायला इथं मिळणारच आहे. तर आता ज्या ज्या ब्लाउजांची लॉंग स्लीव्ज करायचे आहे ते ते ब्लाउजांचे अस्तर मी एकावर एक बरोबर ठेवून घेतलेले आहेत आणि परत त्यांच्यावर आता आपण हे अस्तरची जी बाही कटिंग आहे ती ठेवून घेणार आणि जोड बाजूला कट करणार असा आणि बाही इथं कटिंग करणार आहेत आपण. तर अशा पद्धतीने मी कटिंग करत असते. संपूर्ण अस्तर आता आपले कटिंग झाले. आता मी वेगळे वेगळे पार्ट करणार आणि मग वेगळे वेगवेगळे करत त्यांना आपण ब्लाऊज पीसांवरती कटिंग करून घेणार आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण काम करतो तेव्हा आपलं कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम होत असतं. माझा आता इथं एक ब्लाऊजच्या कटिंगला मला एक अस्तर कटिंगला जेवढा वेळ लागला असता तेवढ्या वेळेत माझे नऊ अस्तर मी कटिंग केलेले आहेत. बघू शकता, अगदी मोजून पाच ते दहा मिनिटात माझे संपूर्ण नऊ ब्लाऊजांची इथं कटिंग झाली. आता आहे आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करण्याची वेळ. तर ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करायला देखील आपल्याला काही एवढं अवघड जात नाही, कारण आपले ऑलरेडी अस्तर कटिंग असतात. तर आपल्याला फक्त ब्लाऊज पीसची छानपैकी घडी घालायची असते आणि काट बघायचा. जर दोन काट असतील तर सर्वप्रथम बॅक पार्ट कटिंग करायचा आणि नंतर मग स्लीव कटिंग करायच्या. जर सिंगल एक काट असेल तर त्यावरती आपण बाही कटिंग करू शकतो. तर फायनली माझे संपूर्ण नऊचे नऊ ब्लाऊज कटिंग झालेले आहेत आणि स्टिचिंग देखील मी करून घेतलेले आहेत. तर संपूर्ण ब्लाऊजांना कशा पद्धतीने फिनिशिंग आलेली आहे हे तुम्ही बघा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. अस्तर ठेवून कटिंग करत असताना आपल्याला एक्स्ट्राचं थोडंसं कटिंग करायचं असतं. अर्धा इंच ते पाऊण इंच आपल्याला एक्स्ट्रा तिथं राहू द्यायचं असतं. हे काट आपल्याला बाहीच्या जॉईंटसाठी कामात येतील. ओके, तर मी बाहीची कटिंग केलेली नाही कारण मी जॉईंट देईल आणि मग नंतरच मी कटिंग करणार आहे. तर अशा पद्धतीने माझे संपूर्ण ब्लाऊजांची मी इथं कटिंग करून घेतलेली आहे.
तर हे बघा, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ज्या कस्टमरचे ब्लाऊज सांगितलेले होते, तर हा जो ब्लॉग आहे तो मी तीन ते चार दिवसाचा एकत्र करून घेतलेला आहे की ज्यामध्ये मी वीस तारखेला माझ्याकडे जे ब्रायडलची ऑर्डर होती तर त्या ब्रायडलचे तीन ब्लाऊज मला वीस तारखेला कंप्लीट करायचे माझे बाकीच होते आणि ते ब्लाऊज मी कंप्लीट करत मग नंतर मी ह्या कस्टमरची ऑर्डर हातात घेतलेली होती. ठीक आहे, तर मग मी वीस तारखेला काय केलेलं आहे, वीस तारखेच्या दिवशी म्हणजे आजच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला ते बघायला मिळालेलं आहे सुरुवातीला. तर एक सोबत मी नऊ ब्लाउजांची कटिंग करून घेतलेली आहे. नऊ ब्लाउजांची कटिंग मी एक सोबत केलेली आहे आणि ते नऊचे नऊ ब्लाऊज आता माझे शिवून इथं तयार झालेले आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की जर जमलंच तर मी तुम्हाला ब्लाऊज शिवून झाल्यावर कसे दिसताय हे देखील दाखवणार आहे. तर मी त्याच ब्लॉगमध्ये हा जो ब्लॉग आहे तो ऍड करून दिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, हे जे ब्लाऊज आहे ते मी सिंपल असे शिवून घेतलेले आहेत. तर ह्या ब्लाऊजसाठी आणि हे जे कस्टमर आहे तर ह्या कस्टमरचे संपूर्ण ब्लाऊज फुल फोर टक्समध्ये आहेत. पुढे फुल फोर टक्स घ्यायचा आहे. तर हे पहा, पुढे फुल फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे. त्यानंतर ह्या ब्लाऊजच्या स्लीवला एकदम छान अशी डिझाईन मी करून घेतलेली आहे, बघू शकता.
अशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे, एकदम छान. एक ब्लाऊज अजून स्टिचिंगचं बाकी आहे, ते झाल्यानंतर मग मी ह्या कस्टमरची ऑर्डर मला आजच द्यायची आहे. आज आहे सोमवार आणि पंचवीस तारीख आहे. पंचवीस तारखेला मला ही ऑर्डर कंप्लीट करून द्यायची होती. तर ह्या कस्टमरचा एक ब्लाऊज आहे. लाईव्हच्या आधी मी हे जमलंच तर कस्टमरचं एक ब्लाऊज जे बाकी आहे हे बघा, हे वाले ब्लाऊज बाकी आहे. तर हे मी स्टिचिंग करून ठेवणार आहे किंवा लाईव्ह संपल्यानंतर मग मी स्टिचिंग करेल याला. ठीक आहे. तर आज त्यानंतर ह्या ब्लाऊजवरती देखील मी सिंपल असा गोल गळा घेतलेला आहे, मात्र इथं काय म्हणून अशा पद्धतीने फ्रिल मी लावून दिलेले आहे एकदम. त्यानंतर हे झालं तिसरं ब्लाऊज, बघू शकता याला स्क्वेअरमध्ये गळा घेतलेला आहे मी आणि याच्या आहेत एल्बो स्लीव्ज, एल्बो पर्यंत स्लीव्ज आहेत. पुढे फोर टक्सच आहे. साड्या देखील आहेत, दोन साड्या पिको फॉलसाठी होत्या आणि दोन घागरे होते स्टिचिंगसाठी, ते देखील मी स्टिचिंग करून घेतलेले आहेत. तर हे एक ब्लाऊज आहे, याला देखील मी सिंपल पानगळा घेतलेला आहे, डबल लेअरमध्ये लेस लावून घेतलेली आहे. तर याला हातावरती बघा बाह्यांवर अशा पद्धतीची डिझाईन केलेली आहे आणि बाहीवर जो एकच काठ आलेला असतो त्या काठातून थोडासा जो काठ शिल्लक होता त्याच काठामध्ये मी बो बनवत असा एकदम छान असा लावून घेतलेला आहे. त्यानंतर हे वालं ब्लाऊज, तर याला बघा मी गळ्याला फक्त अशा दोन पट्ट्या अशा अटॅच करून दिलेल्या आहेत. सिंपल ब्लाऊज आहे आणि स्लीव्ज मात्र प्लेनच आहे. तसंच हे साडीवरचं ब्लाऊज आहे, तर हे ऑलरेडी डिझायनर म्हणजेच साडीत निघालेलं ब्लाऊज, तर याला हाफ स्लीव्हची डिझाईन होती, तर मग आम्ही यामध्ये हाफच स्लीव्ह बसवलेली आहे आणि मागे मात्र मी गळ्याला, जसं की मी तुम्हाला सांगते, गळ्यावर जर वर्कवाले ब्लाऊज येत असतील तुमच्याकडे नॉर्मल वर्कवाले, तर आपण याला पान गळा, मटका गळा, चौकोन गळा आपल्याला हवा तो आकार देऊन शिवू शकतो. ठीक आहे. तर मी हे ब्लाऊज अशा पद्धतीने छान असं तयार करून घेतलेलं आहे. फुल फोर tuks blouse आहे, तर म्हणून घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे.
ते घागरच
तर ह्या कस्टमरचे संपूर्ण ब्लाऊज आहेत फोर टक्सचे आणि घागऱ्यावरचं ब्लाऊज होतं आणि त्यामुळे बघा याला काय आहे की हा जो पुढे पॅच आहे हा वर्कवाला पॅच, तर मग मी जर का पुढे हुक केली असते तर हा जो ही जी डिझाईन आहे ही कट झाली असती आणि मग लुक गेला असता ब्लाऊजच्या. म्हणून मी कस्टमरला म्हटलं मागे हुकांचं तुम्ही हे ब्लाऊज शिवून घ्या, खूप छान तुम्हाला फिनिशिंग मध्ये ब्लाऊज येईल आणि फिटिंगला देखील छान बसणार आहे. तर मी ह्या ब्लाऊजला प्रिन्सेस कट मध्ये शिवून घेतलेला आहे, बघू शकता. पुढे प्रिन्सेस कट घेतलेला आहे, पुढे बंद गळा आहे कारण डिझायनर गळा आलेला आहे, जसं का वर्क होता तसंच मी याला शिवून घेतलेला आहे. त्यानंतर मागे अशा पद्धतीने हा जो काही नेक होता तो आहे जसा आहे तसाच मी घेतलेला आहे आणि मागे मात्र मी याला हुक बनवलेले आहेत.
तर फायनली माझ्या ह्या एक कस्टमरची पंचवीस तारखेची जी ऑर्डर होती माझी ती मी कंप्लीट केलेली आहे. आणि व्हिडिओत मी तुम्हाला माझी जे कस्टमरची ऑर्डर मी घेतलेली होती पंचवीस तारखेला मला ते ब्लाऊज कंप्लीट करायचे होते, ते माझे संपूर्ण ब्लाऊज मी कंप्लीट करून तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
नक्की.
शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.